तर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा आणि याचं नाव काय सांगा.
माझं नाव कल्याणी जाधव. बैल आहे फायर म्हणून बैलाचं नाव.
याची खरेदी कधी घेतलेली का तुमच्याकडेच होता आधीपासून?
आधीपासून बारकेपणापासून सांभाळलेलं आहे.
याचं नियोजन कशा प्रकारे केलं आज पायऱ्याचं?
पहिरं केलं, आपल्या मित्राला बैल दिला आज. मित्राला अजून गाडी पळाली नाही.
कोणत्या गटात पळणार आहे आज?
आज 11-12 गटावर पळेल.
तास कोणता आहे?
तासमत नाही, 4 नंबर.
4 नंबर. याची खासियत काय म्हणायची आणि याचं नाव काय?
याचं नाव फायर आहे.
फायर. आणि कोणता याची खासियत काय म्हणायची?
काय ना, आपलं उजव्या खांद्याला बाहेर नाही येऊ दे, आत नाही येऊ दे, एकच खांदा उजवा चांगला पळतो.
पब्लिकने आला तर कसं आहे?
पब्लिक आला तरी पब्लिकला येईल तेवढा चांगला पळतो.
मागचं मैदान कुठलं केलेलं आहे?
मागचा आरवीत गटपास केला होता थोडक्यात आणि परत नाही, परत निवांतच ठेवला होता. बैल जरा आजारी होता.
किती दिवसाच्या गॅपनं मैदानात असतो?
आम्ही 15 दिवसाच्या गॅपवर.
15 दिवसाच्या गॅपनं. याचा कुठला असा पायरा झालेला तो तुमच्या अजून लक्षात आहे आणि कायम स्मरणात राहील असा पायरा झालेला?
पहिरा म्हणजे आमचे खोंड वारलं त्याच्यापासून वासरू होतं, चांगली गाडी पळाली, सोन्याची निची गाडी चांगली पळाली होती आरवीत.
पायऱ्याचं नियोजन केलंय, कशा प्रकारे आज पायऱ्याचं नियोजन झालंय आणि काय वाटतंय आज काय होईल?
आज काय ना, आज चिमटभर गुलाल घेऊन जायची अपेक्षा आहे. वासरू म्हणजे जोडीदाराचं वासरू होतं, जोडीदाराच्या वासराला आपला बैल दिला आज.
चालेल, तुम्हाला आज जो सामना होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.